केला आरंभ. रामचंद्राला हनुमंतराया सांगू लागले, रामा, मी ज्यावेळेस नंदीग्रामाच्या ठिकाणी गेलो, भरताचा आणि काय प्रेम आहे, भरताला बघितलं, भरताला भरत पण आठवलं नाही आणि मला मी हनुमान आहे हे सुद्धा मी विसरल्या गेलो, अशी माझी अवस्था झालेली आहे.
भरते आकृषी भरते मावळे उभय स्फुरते, कैचा राम कैचा मारुते, उर्मिलापती स्मरे कोणा.
रामचंद्र म्हणू लागले, मी भरताला बघितलं, त्याचा परिसर बघितला, मी माझ्या देहाला विसरलो, मग रामाला विसरलो तर लक्ष्मण कुठं आहे? देहभावाला विसरल्या गेलो, सगळी भूल पडलेली आहे.
ऐसा कोविली सर्व शक्ती प्रकट नेने तिथे, उशीर लागला प्रभुपते क्षमा निश्चिती मर्द करणे.
हे श्रीरामा, मला तिथं भरतासोबत संवाद करीत असताना खूप वेळ लागला प्रभू. मी मरकट आहे, माकड आहे, मला वेळेची मर्यादा कळाली नाही, मला क्षमा करा, अशा प्रकारची विनंती रामप्रभूला हनुमंतराया करीत आहे.
म्हणून घातले लोटांगण सुकृत माता धरले चरण, बल क्षमा करे रघुनंदन हरतीन मरकटा.
म्हणून हनुमंतरायानं रामाच्या पायावर लोटांगण घेतलं, म्हणू लागले, रामा मला क्षमा करा, मी माकड आहे आणि मी चुकल्या गेलो, मर्यादाची काय वेळेची मर्यादाचं भान राहिलं नाही, मला खूप उशीर लागला रामा, म्हणून माफ करा, अशी विनंती करीत आहे.
ऐकता कपीचे वचन तटस्थ झाला रघुनंदन, रामे नाटले रामपण भरत संबोधन गोंधला.
हनुमंतरायानं जेव्हा भरताविषयी कथा माहिती सांगितली त्यावेळेस आता रामाची अवस्था काय झाली? राम आपल्या स्वरूपाला विसरल्या गेले, आठव राहिला नाही की मी राम आहे. अशा प्रकारची भरताचं नाव ऐकलं, रामाला तटस्थता म्हणजे भरताच्याच रूपामध्ये रामचंद्राला तल्लीन झालेली आहे.
प्रेमे भुलला रघुनाथ पुढे देखे भरता, उठून अंकल धावतो प्रेमाभूत भरताचे.
जेव्हा भरताचं चरित्र माहिती सांगितली, रामाला एवढं प्रेम अनिवार्य झालं, पुढे भरत आहे असा उभा केला हनुमंतरायाच्या शब्दानं, म्हणून हे हनुमान आहे हे आठव राहिला नाही, माझा भरत आहे म्हणून आलिंगन भेट देण्यासाठी रामचंद्र धावलेले आहे.
मन लागे कष्टलाचे व्रती तपे तयाचे, कुलकर्मे आचार लक्ष्य उपाशी मद लागिया.
रामचंद्र विनंती करतात, अरे भरता, माझ्यासाठी तू खूप कष्ट केलंस, उपाशी राहिलास, तापसाचा वेश धरलास भरता, खूप माझ्यासाठी तू कष्ट केलेस, असं रामचंद्र भरत म्हणून हनुमंताचा विसर पडलेला आहे.
कुटी दोघे करू भोजन सुंदर समसर सांडे वल्कला भारण करिये परिधान दिव्य वस्त्रे.
अरे भरता, अरे हे दिव्य वल्कल जे आहे ते हे सोड, उठ, दिव्य वस्त्र असे परिधान कर. हे जे तू उपासाचं व्रत धरलंस ना, हे सुद्धा पारणं सोडू. अशा प्रकारचे रामचंद्र भरत म्हणून विनंती करीत आहे.
राजखचित मुकुट भारण सुंदर भूषण अंगीकारे.
अरे हे अंगावर जे वल्कले धारण केलेस हे सोडून दे. ह्या जटा बांधलेल्या आहेस ह्या सुद्धा जटा सोड, दिव्य वस्त्र असे परिधान कर आणि आपण भोजन करू, असं रामाचं मनोगत आहे.
भरत भावे भरत भावे कपीशी रामालिंगे हृदयसे देखता अंगार सुग्रीवासी प्रेम करशी न सकते.
असं म्हणतात. आता रामाचा जो भाव होता, भरत भावे भुललासी, समोर त्यांना भरतच आहे असं ते भाव होता भरतावर. म्हणून सुग्रीव म्हणतात, अरे रामा, ही भरत नाही कपी हनुमंताला तुम्ही आलिंगन भेट देतात, अशा प्रकारचं हे कार्य पाहू लागलेले आहे.
आज उत्पत्ती सकळ वंदर अवघे झाले मूर्छापन्न मृत्युमाती काला रघुनंदन फुलविला.
ही बाकीची जी काय झुतपती वानर आहेत हे दोघांचं प्रेम पाहिलं, इकडं सर्व मूर्छित पाहिजे पडलेले आहे. भरताचं आणि रामाचं काय प्रेम आहे, अशा प्रकारचं या ठिकाणी गाऊबाबाने प्रेम वर्णन केलेलं आहे.
सकळ चकमक झाली स्वतःची कुलुपे पडले पृथ्वी उलटले समाधी लागले सर्वाशे.
सगळ्यांच्या तोंडाला कुलप लागले म्हणजे गप्प बसले. सारखी टक्क नजर या हनुमंताकडे आणि रामाकडे बघू लागले, काही बोलत नाही. पण रामचंद्राची वृत्ती किंवा मन असं समाधी अवस्थेवर गेलेले आहे.
बिभीषण शरणांगत श्रीराम भजनी सावचित्त तो असता गिळोनी देतो काय बोलतो रामाशी.
आता इकडं आलेला बिभीषण शरणांगत ती रामाच्या भजनामुळे सावचित्त होता. त्यानं सत्व अवस्था गिळलेली होती आणि ती सत्व अवस्था गिळून रामचंद्राला बिभीषण विनंती करीत आहे.
श्री रामचंद्र भगवान की जय.
की जय.
प्रेमे फुललासी भरत म्हणून कपीसी, खाली करुणी राहिलासी हित कार्यासी विसरोनी.
हनुमंतराया म्हणू लागले नाही, बिभीषण म्हणतात तुम्ही भरताच्या प्रेमामध्ये भुलल्या गेला, तुम्हाला कार्याची आठवण सुद्धा राहिलेली नाही, म्हणून आठव राहिला नाही. भरत म्हणून तुम्ही हनुमंतालाच भेट दिली. सावध व्हा रामा, सावध व्हा. बिभीषण सावध करू लागलेला आहे.
विभीषणाचे वचन ऐकुनी हनुमान जाण, सोय झाला सावधान रघुनंदना विनवितो.
बिभीषणाचं वचन हनुमंतरायानं ऐकलं. हनुमंतराया सावध झाले, सावध हनुमंतराया सावध झाले आणि हनुमान आता रामप्रभूला सावध करू लागलेले आहे.
स्वामी एके रघुनंदन, भरत नवे हनुमान जाण, आलो पर्वत घेऊन औषधी गान जेथे असती.
हनुमंतरायाला दोन्ही हात जोडले. हे श्रीरामा, मी भरत नाही, मी हनुमान आहे. बघा हे माझं शेपूट, मला भरत म्हणून तुम्ही विसरून अलीकडे भेट दिली, मला क्षमा करा अशी विनंती करीत आहे.
वेडी जाती प्रेमाची वेळ दे कार्याची, गोष्टी सांगितली भरताची, तेने श्रीरामची बोलला.
हनुमंतराया म्हणतात ही प्रेमाची जात वेडी असते, वेडी, त्याला वेळ काय आहे, काळ काय आहे, सांगत बसलं रामकथा की कवल, म्हणजे ही प्रेमाची जात वेडी म्हणायचं. वेळाचा मर्यादा असावा म्हणून रामा हा भरत नाही, मी हनुमान आहे आणि तुमच्या कार्यासाठी तुम्ही सावध व्हा अशी विनंती करीत आहे.
शक्ती भेदे सौमित्र जाण, पडिला विसज्ञ, यासी करावे सावधान, रामनंदन करावया.
रामचंद्राला आठवण करू लागले, हे श्रीरामा, शक्तिपात लक्ष्मणाला झालेला आहे, विसज्ञ अवस्थेमध्ये पडलेले आहे, दिव्य औषधी आणल्या आणि लक्ष्मणाला सावध करून रावणाचा वध करायचा आहे तुम्हाला, एवढी आठवण हनुमंतराया करून देऊ लागलेली आहे.
मर्कट पाळे खाईर जेणे कार्या कार्यात, बहुत लाविला ते उशीर, क्षमा रघुवीर मज करो.
मी मरकट माकड आहे, मला काय कार्य करायचं, कशासाठी आलो ही मला मर्यादाच माहित नाही. मी वेडा झालो आणि त्या वेड्याच्या सोंगामध्ये खूप तुम्हाला भरताविषयी प्रेम दाखवलं आणि त्याच्यामध्ये तुमचा टाइम घातला. रामा, सावध व्हा, लक्ष्मणाला उठवायचं आहे.
ऐसे बोलुनी हनुमंत चरण लागला त्वरित.
बर.
सावध होऊनी रघुनाथ काय बोलत कपीसी.
अगोदर हनुमंतरायानं रामाला पूर्ण आठवण करून दिली, पुन्हा घट्ट पाय धरले रामाचे. रामा सावध व्हा लवकर आणि सावध होऊन लक्ष्मणाला उठवण्याचं काम करायचं आहे अशी विनंती करू लागलेली आहे. घेऊया.
एकता भरत गोष्टी प्रेम उथळले पोटी, काही न देखो दृष्टी तुझशी मिठी घातली.
हनुमंतरायाचं वचन ऐकिलं, रामप्रभू सावध झाले. अरे हनुमंता, भरताची गोष्ट तुझ्या मुखातून मी ऐकिली आणि मला विसर पडला, भरत म्हणून मी तुला भेट दिलेली आहे.
हा भरत प्रेमे बोलला मी म्हणे भरताची या, म्हणून कपी आलिंगिला भलाचे शिविला हनुमंते.
हे भरतच आहे म्हणून हनुमंता मी तुला भेट आलिंगन दिली. भरत झाले म्हणून लागले, हनुमंता तू मला सावध केलं. हनुमंताचं वर्णन करीत आहे.
ब्रह्मादिकान करती जैसी कर्मे निश्चिती, तुवा साधिली मारुती निमिष घाटी न लागता.
रामचंद्र पुन्हा म्हणतात, हनुमंता जे ब्रह्मादिक देवाला जे काम होत नाही ते तू कार्य करून दाखवलं, एवढा तू अदंत वीर पराक्रमी हनुमान, असं हनुमंताचं वर्णन रामप्रभू करीत आहे.
तुझ्या उपकारा भगवंता मी ऋणी झालो कपिनाथा, वाचा कुंडली सर्वता काही तत्वता न बोल.
अरे हनुमंता, तू जे माझ्यावर उपकार केलास ना, त्या उपकाराची परतफेड मी कोणत्याही प्रकारानं करू शकत नाही. म्हणजे मी परतफेड करू शकत नाही, फक्त तुझ्या पायावर मी नतमस्तक होतो. असे दीन रामचंद्र झालेले आहे.
तुझ्या कर्माची कथा काय सांगू हनुमंता, सीता सिद्धीची कथा ऐकता चित्ता चळकापुये.
हनुमंता, तू जे माझ्यासाठी कर्म कार्य केलेस ना, ती जर कथा सांगायचं म्हणलं तर माझ्या चित्ताला चळकाप होतो. त्यापैकी सीतेचा शोध करणं म्हणजे मोठं अवघड होतं आणि ते सगळ्यात मोठं काम तू करून दाखवलं, म्हणून हनुमंताचं वर्णन आहे.
इंद्रजित वधा लागी सांग तुवा ओढिले सर्वांग, ते गोष्टी ऐकता सवेग होती उद्वेग चित्तासी.
इंद्रजिताचा वध करायचं हे एक मोठं काम होतं पण तू तुझ्या शरीराचा असा खर्च केला, जिथं इंद्रजीत गेला तिथं लक्ष्मणाला घेऊन गेलास. एवढं तुझा माझ्यावर उपकार आहे, ते उपकार मी फेडू शकत नाही. रामप्रभू हनुमंताचं वर्णन करीत आहे.
एक एका उपकारा अवतीर्ण जीवन होईले कपिनंदन सर्व सेवे आपण ऋणी संपूर्ण मी तुझा.
हनुमंता, तू माझ्यावर जेवढे जेवढे उपकार केलेस त्या त्या उपकाराची परतफेड माझ्यानं काही केल्यानं होत नाही, म्हणून मी तुझ्या पाया पडतो अशी विनंती करीत आहे.
काही न बोलवे सर्वता, काही न बोले सर्वता, म्हणून चरणी सेविला माता, तेने वर्णी तत्वता चरण रघुनाथाचे वंदिले.
हनुमंत, आता मी काही बोलू शकत नाही म्हणून मी तुझे पाय धरतो. पण रामच्या हनुमंतराय म्हणतात, रामा तुम्ही माझे स्वामी आहेत, माझं दर्शन घेऊ नका. वरी आधार घेतलं भुजाला उचलून आणि हनुमंतानं रामाचं दर्शन घेतलेलं आहे.
राम मागती वृत्तांत देखता झाला विस्मित, सुषेण वैद्य राजचेत त्यासी बोलत सुग्रीव.
रामाचा आणि मारुतीचा जे व्रतांत आहे, एक पाया पडू लागलं, एक उचलू लागलं. इकडं सुषेण वैद्यराजाच्या लक्षणा गेली. सुषेण वैद्यराज काय बोलू लागलेले आहे?
हे दोघही प्रेम बोधले निज कार्य ते विसरले, आपण जाऊनी वाहिले औषधी भार शोधावे.
सुषेण वैद्यराज म्हणतात, अरे बिभीषणा, सुग्रीवा, ती दोघं बी आपापल्या प्रेमामध्ये धुंद झालेले आहेत. आता त्यांना बाजूला सोडा, आपण औषधी हुडकू आणि आपलं काम आपण करू. सुषेण वैद्यराज सांगत आहे.
विशल्य होय लक्ष्मणा ते कार्य साधी सुचेना, म्हणून लागला चरणा कार्य साधना साधावे.
जेणेकरून असलेले मूर्छित लक्ष्मण महाराज ते सावध होतील, त्याच्यासाठी औषधीचा भार हुडकू आणि आपण ते कार्य साध्य करू, असा सुषेणाचा विचार मांडू लागलेला आहे.
ऐकोणी सुग्रीव उत्तर सुषेण निघाला सत्वर, सकळ वानराचा भार पर्वत शिखर वळंगले.
सुषेणाचं वचन ऐकिलं सुग्रीव म्हणजे काय हरकत नाही. वैद्यराज सुषेणा, चला आपण पर्वतावर जाऊ. सर्व वानराचा भार पर्वतावर निघालेला आहे. पुंडलिक.